चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3 BHK असं एक प्रशस्त घर. तर 3 BHK घर 46 लाख रुपयामध्ये विक्री आहे आपल्या VMV कॉलेजच्या पाठीमागे. ह्या घराला बांधकाम करून जवळपास 15 ते 20 वर्षे पूर्ण झाली आहे. या घरामध्ये खाली 1 BHK आणि वरती 2 रूम असं 3 BHK घर 46 लाख रुपयामध्ये आपल्या VMV कॉलेजच्या पाठीमागे विक्री आहे. या घरामध्ये फुल फर्निश केलेलं आहे. बघू शकता, हॉलमध्ये रॅक, बेडरूममध्ये रॅक्स, किचनमध्ये किचन ट्रॉली, किचन रॅक असं फुल फर्निश 3 BHK घर 45 लाख रुपयामध्ये आपल्या अमरावती शहरामध्ये विक्री आहे. यामध्ये खाली संडास बाथरूम आणि वरती पण कॉमन संडास बाथरूम असे 2 संडास बाथरूम आणि 5 रूम, थोडं ओपन स्पेस जे की आपण टू व्हीलर ठेवेल 2 इतकी जागा आणि स्वतंत्र या घरामध्ये असलेली एक विहीर असं 3 BHK घर हे शेगाव नाक्यापासून अगदी 400-500 मीटर अंतरावर आणि VMV कॉलेजपासून 200 मीटर अंतरावर असलेलं हे घर 46 लाख रुपयामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. या घराची किंमत 46 लाख रुपये ठेवली आहे. किमतीमध्ये काही कमी किंवा जास्त होऊ शकते. तर कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. ह्या घराचं लोकेशन शेगाव नाक्यापासून अगदी जवळ आहे. 5 मिनिटाच्या हाकेवर हे घर शेगाव नाक्यापासून स्थित आहे. या घरामध्ये ओपन स्पेस, समोर विहीर, स्वतंत्र महानगरपालिकेचा घेतलेला नळ असं हे घर आपल्या अमरावती शहरामध्ये विक्री आहे. हे बेडरूमवरचं बघू शकता, खूप छान असं बेडरूम आहे. बघू शकता या घरामध्ये वरतं बाल्कनीमध्ये सेपरेट असा पाळणा पण आहे आणि खूप प्रशस्त असा हॉल आहे वरती, जेणेकरून 10-12 लोक एकत्र झोपतील अशा प्रकारे हा खूप मोठा हॉल आहे.